Rahaupdatenews.
चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांचे तिहेरी यश. चाळीसगाव येथील चित्रकार कवी साहित्यिक दिनेश चव्हाण यांनी रविवारी 19 जानेवारी तिहेरी यश संपादन केले. जामनेर येथे संपन्न झालेल्या 15व्या खानदेशस्तरीय मराठी साहित्य संमेलनात त्यांच्या बोल हे अंतरीचे या वैचारिक लेख संग्रहाला उत्कृष्ट साहित्यकृती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यातच दुसरा सन्मान म्हणजे जामनेर तालुका साहित्य संस्कृती मंडळाने घेतलेल्या काव्य स्पर्धेत त्यांची धनधान्याची खाण या कवितेला पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावरून कवी डी. डी. पाटील, कवी अशोक कौतिक कोळी, कवी प्राचार्य विश्वास पडोळसे व मान्यवरांच्या हस्ते दोन्ही सन्मान प्रदान करण्यात आले. त्याच दिवशी दुसरा सन्मान जळगाव येथे अभियंता भवनमध्ये संपन्न झालेले 22वे राज्यस्तरीय सूर्योदय मराठी साहित्य संमेलनात त्यांच्या अधोरेखित या काव्यसंग्रहाला विभवणा पुरस्काराने ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य डॉक्टर संजीव गिरासे, प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर, नाशिक येथील प्राध्यापक सुमनताई मुठे, सतीश जैन आदींच्या हस्ते मानपत्र व मानधन देऊन सन्मानित करण्यात आले. एकाच दिवशी मिळालेल्या या तिहेरी सन्मानाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.